अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉ.श्रीपाल सबनीस यांच्या ब्राह्मण समाजावरील वादग्रस्त वक्तव्याने मोठा गदारोळ निर्माण झाला आहे. तसेच मतदार आणि लोकप्रतिनिधी विकाऊ असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. त्यांच्या विधानावर राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. डॉ.श्रीपाल सबनीस यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. अकोला जिल्ह्यातील akot येथील श्री शिवाजी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ब्राह्मण समाज आणि राजकीय प्रणालीवर त्यांनी परखड मत व्यक्त केले आहे. डॉ सबनीस यांनी नथुराम गोडसे हा नीच आणि नालायक ब्राह्मण होता, त्यानेच गांधीजींची हत्या केली असे वक्तव्य करत ब्राह्मण समाजाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच देशातील चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये ब्राह्मण समाजाचा मोठा वाटा आहे असे विधान त्यांनी व्यक्त केले. या वक्तव्यावरून अनेक संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. याच भाषणात डॉ सबनीस यांनी या देशातील मतदार, मंत्री आणि आमदार विकले जात आहेत असा खळबळजनक दावा केला. आमदार पाच कोटींना, सरपंच पाच लाखांना आणि मतदार दोन हजार रुपयांत विकला जातो असे ते म्हणाले.
अडथळा आहे. हिंदू धर्माला कर्मटपणा हा नाडतो आहे. खरा हिंदू धर्म विवेकानंदाचा, खरा धर्म गांधीचा, खरा धर्म हिंदू धर्म हा शिवाजी महाराजांचा आहे. आणि म्हणून नथुराम गोडसे हा नीच ब्राह्मण, नालायक ब्राह्मण, या माणसानं महात्मा गांधीतल्या महात्म्याला ठार मारलं. त्याचं हे हिंदुत्व, आजचे हिंदुत्ववादी डोक्यावरती कपाळावरती टिळा लावून त्या नथुराम गोडसेचे पुतळे उभारत आहेत, नथुराम गोडसेचे मंदिर उभारत आहेत. हे धर्मकारण नव्हे, हे धर्माची माजुरीपण आहे, हे घातकपण आहे. आणि अशा धर्मापासून देशाचं संरक्षण करण्याची गरज आहे. आणि म्हणून विवेकी धर्मनिष्ठा हा महत्वाचा विचार आहे. आमच्या या देशाच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या निर्मितीमध्ये ब्राह्मणांचं मोठं योगदान आहे आणि हे कुण्याही कारणासाठी निर्माण करू याचं समर्थन कुठलाही माणूस, सुबुद्ध असा माणूस करणार नाही. आणि म्हणून कल्चरल करप्शनचं हे भारतातलं उदाहरण हे संबंध वर्णव्यवस्थेमध्ये दिसत असताना त्याला कट्टर विरोध करणारे बाबासाहेब मात्र हे अत्यंत स्वातंत्र्य आणि समतेचा विचार करतात. आणि
या वक्तव्यावर राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींनी त्यांचे समर्थन केले तर काहींनी त्यांना खुलासा देण्याची मागणी केली आहे. आता या प्रकरणावर पुढे काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.